आज पुणे शहराच्या लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि ही निवडणूक चालू असताना सगळीकडं सर्व पक्षांचा मोठ्या प्रमाणात प्रचार चालू आहे आणि या सगळ्यांना प्रचारासाठी लावणारी किंवा रस्त्यावर उतरव उतरवणारी वंचित बहुजन आघाडी तुमच्या सर्वांच्या समोर आहे. आज वंचित बहुजन आघाडी म्हणजे समाजामध्ये वंचित हे काय फक्त दलितांमध्येच नाही आहेत, तर समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये वंचित. आज मला वाटतं की या ठिकाणी माझ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज आपण सर्व कामगार वर्ग दिवसभर काबाड कष्ट करायचं आणि संध्याकाळी जे मिळेल त्याच्यामधून आपली रोजची रोजीरोटी चालवायची, अशा प्रकारे आपण आपलं दिनक्रम चालवतो. आणि आता या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने काम चाललंय, भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने ही निवडणूक आता लढू पाहतीये, याच्यामध्ये अनेक पक्षांच्या लोकांना त्यांनी समाविष्ट करून घेतलंय. कुठल्याही पक्षाचा नेता असा राहिला नाही ज्या पक्षामध्ये कोण राहिलं नाही. प्रत्येक नेता कुठेतरी दुसऱ्या पक्षामध्ये गेलाय. आणि असं असताना आम्ही वंचित बहुजन आघाडी म्हणून तुमच्या समोर एक चांगला पर्याय देऊन उभे आहोत की वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून आज मला या शहराची उमेदवारी मिळाली, मला या शहराचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आज संधी दिली. मला वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान मागच्या वर्षी अनिल जाधव यांनी लोकसभेची निवडणूक लढवली आणि आमचे मित्र अनिल अण्णा कुराडे यांनी या भागामध्ये विधानसभेची निवडणूक लढवली आणि तुम्ही सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अनिल अण्णा जाधव असतील किंवा अनिल अण्णा कुराडे असतील यांना अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान केलं आणि हे चांगलं मतदान केल्यामुळे आज तुमच्या समोर वंचित बहुजन आघाडी उभी आहे. मी ज्या भागामध्ये काम करतो त्या भागामध्ये अनेक विकासाची कामं मी केलीत. मी गेली पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम करतोय आणि या पंधरा वर्षामध्ये मी असं कधीच म्हटलं नाही की मी सत्तेतला नगरसेवक नाहीये, मी कसं काम करू. म्हणून मी